नमस्कार मित्र हो, श्री Swami Samarth. मित्र हो, आज मी तुम्हाला एक पांडुरंगाची कथा सांगणार आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. कथेचं नाव आहे एक दिवसाचा पांडुरंग. पंढरपूर येथील पांडुरंगाच्या मंदिरात गोकुळ नावाचा भक्त नियमितपणे झाडू काढण्याची सेवा करत होता. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की विटेवर उभा राहून रोज हजारो लोकांना दर्शन देत असणाऱ्या पांडुरंगाचे पाय नक्कीच दुखत असतील. म्हणून एक दिवस त्याने पांडुरंगाला विचारले, देवा, तू आमच्यासाठी सारखा उभा असतोस, तुझे पाय दुखत असतील तेव्हा तू आता विश्रांती घे, मी तुझ्या जागी उभे राहण्याची सेवा करेन. त्यावर पांडुरंग म्हणाला, ठीक आहे, पण तू इथे उभा राहून कोणालाही काही सांगू नकोस. काहीही झाले तरी तू बोलू नकोस, फक्त हसत उभा राहा. पांडुरंगाचे हे बोलणे गोकुळने मान्य केले व दुसऱ्या दिवशी सकाळी तो पांडुरंगाच्या जागी उभा राहिला. तेव्हा तेथे भक्तांचे येणे सुरू झाले. एक श्रीमंत भक्त आला. देवा, मी लाखो रुपयांची देणगी दिली आहे, माझ्या व्यवसायामध्ये भरभराट होऊ दे. त्यावर तो श्रीमंत भक्त तेथून निघून गेला. पण चुकून तो आपले पैशाची भरलेले पाकिट तेथेच विसरला. पण देवाने काहीच न करता फक्त उभं राहण्याचे सांगितले असल्यामुळे गोकुळ त्याचे पाकिट त्याला परत देऊ शकला नाही. त्यामुळे तो फक्त हसत उभा राहिला. पुढे तेथे एका गरीब भक्ताचे येणे झाले. तो गरीब भक्त पांडुरंगा हा एक रुपया मी अर्पण करत करतो असे पांडुरंगाला म्हणत असतो. माझी ही धनाची सेवा स्वीकार कर, तसेच मला नेहमी तुझ्या चरणाशी ठेव, माझ्याकडून तुझी भरपूर सेवा करून घे. देवा, माझी बायको व मुले दोन दिवसांपासून उपाशी आहेत, घरात अन्नाचा कण नाही. माझा सगळा भार मी तुझ्यावर सोडला आहे. जे काही होईल ते तुझ्या इच्छेप्रमाणे होईल. आता मला विश्वास आहे. असे म्हणून तो भक्त आपले डोळे उघडतो. तेव्हा त्याला तिथे पैशांनी भरलेले पाकिट दिसते. तेव्हा देवाचे आभार मानून तो ते पाकिट घेऊन जातो व आपल्या उपाशी बायका पोरांना खायला घालतो आणि गरीब लोकांना अन्न देतो. गोकुळ काहीच न बोलता हसत उभा असतो. पुढे तिथे एक नावाडी येतो. देवाला उद्देशून तो म्हणतो, हे पांडुरंगा, आज मला समुद्रातून खूप लांबचा प्रवास करायचा आहे, तेव्हा सर्व व्यवस्थित होण्यासाठी आशीर्वाद दे. असे म्हणून तो नावाडी तेथून निघून जातो.
तो जायला निघताच तितक्यात श्रीमंत भक्त पोलिसांना घेऊन तिथे येतो. तेथे पाकिट नसल्याचे बघून तो श्रीमंत भक्त पोलिसांमार्फत पाकिट चोरल्याच्या संशयावरून नावाड्याला अटक करतो. तेव्हा गोकुळला फार वाईट वाटते, पण तो काहीच करू शकत नसल्याने तो फक्त उभा राहतो. तेव्हा नावाडी देवाकडे बघून म्हणतो, पांडुरंगा, हा काय खेळ मांडला आहेस? मी काहीच नाही केले तरी मला ही शिक्षा. हे ऐकून गोकुळचे हृदय गहिवरते. तो विचार करतो की स्वतः पांडुरंग जरी इथे असता तरी त्याने काहीतरी केले असते. असे म्हणून न राहून तो पोलिसांना सांगतो की पाकिट नावाड्याने चोरले नसून गरीब भक्ताने चोरले आहे. त्यावर पोलीस नावा नावाड्याला सोडून देतात. तेव्हा नावाडी न श्रीमंत हे दोघे भक्त देवाचे आभार मानून तेथून निघून जातात. रात्री पांडुरंग मंदिरात येतो व गोकुळला विचारतो, कसा होता दिवस? गोकुळ म्हणतो, पांडुरंगा, मला वाटले होते की इथे उभे राहणे फार सोपे काम आहे, पण आज मला कळाले की हे काम किती अवघड आहे. ते यावरून कळते की तुझे दिवस हे सोपे नसतात. पण देवा, मी आज एक चांगले काम पण केले आहे. असे म्हणून तो सारी हकीकत देवाला सांगतो. तेव्हा पांडुरंग निराश होऊन त्याला म्हणतो, शेवटी तू माझ्या आज्ञेचा भंग केला आहेस. तुला मी सांगितले होते की तू कुणालाही काहीही बोलू नकोस, पण तू ऐकले नाहीस. तुझा माझ्यावर विश्वासच नाही. तुला काय वाटते की मी भक्तांच्या हृदयातील भावना ओळखू शकत नाही? गोकुळ म्हणाला. मान खाली घालून तो शांत उभेच राहिला. पांडुरंग पुढे म्हणतो, अरे, त्या श्रीमंत माणसाने दिलेल्या देणगीतील पैसे हे चुकीच्या मार्गातील आणि भ्रष्टाचारातील होते आणि त्या पैशांच्या बदल्यात त्याला व्यवसायामध्ये माझ्याकडून भरभराट हवी होती. त्यामुळे पाकिट हरवण्याचा खेळ मला करावा लागला, जेणेकरून ते पैसे चांगल्या मार्गाला वापरून त्याच्या पदरातील पापाचा साठा कमी होणार होता. त्या गरीब मा भक्ताकडे फक्त शेवटचा एकच रुपया होता, तरीसुद्धा तो मला अर्पण केला. म्हणून पैशाचे पाकिट मी त्याला दिले, कारण तो सर्व पैसे फक्त गरीब लोकांसाठी वापरतो आणि त्याने तसेच केले आहे.
त्या नावाड्याने काहीही चुकीचे केले नव्हते, पण तो समुद्रामध्ये लांबच्या प्रवासाला जाणार होता. तेथील वातावरण आज खूप खराब आहे. मोठ्या मोठ्या लाटा जोराने वाहत आहेत. या परिस्थितीत तो आपली नाव वाचवू शकत नसला नसता व त्याचा प्राण गेला असता. म्हणून मी त्याला अटक करण्याचा खेळ रचला, जेणेकरून तो तुरुंगात बंद राहील व मोठ्या संकटापासून त्याची सुटका होईल. पण तुला वाटले की आपण एक दिवसाचा देव झालो म्हणजे आपण सगळे समजू लागलो, पण तू तर सर्व खेळांवर पाणी सोडलेस आणि नेहमी जे होते तेच आज पण झाले. देव मनुष्यासाठी चांगले खेळ रचतो, पण मनुष्याच त्यावर पाणी सोडत असतो. तात्पर्य एवढेच आहे, देव जे काही करत आहे ते फक्त आपल्या चांगल्यासाठीच करत आहे. फक्त आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि संयम बाळगायला पाहिजे. देव आपल्याला सर्व काही चांगलंच देत असतो. म्हणतात ना, आपण कितीही गोष्ट हट्टीने मागण्याचा प्रयत्न जरी केला तर देव आपलं जिथे चांगलं आहे तेच देणार आहे आणि जे आपल्यासाठी योग्य आहे तेच मिळवून देणार आहे. त्यामुळे देवावर विश्वास ठेवा, संयम करा, सेवा करा आणि सेवेकरी व्हा. कमेंटमध्ये पांडुरंग हरी लिहायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या Swami Leela चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. धन्यवाद.